नमस्कार. आज मी तुम्हाला एका अशा अद्भुत गायीची गोष्ट सांगणार आहे जिचं नुसतं दर्शन सुद्धा तुमच्या मनाला शांती आणि घरात सुखसमृद्धी आणतं. तिचं नाव आहे कामधेनू गाय. खूप वर्षांपूर्वी जेव्हा देव आणि दानव यांनी मिळून समुद्र मंथन केलं तेव्हा त्यातून चौदा अमूल्य रत्न बाहेर पडली. या चौदा रत्नांमध्ये एक रत्न होतं, ती म्हणजे कामधेनू गाय. श्वेतवर्णी, दिव्य आणि अत्यंत तेजस्वी अशी कामधेनू गाय. कामधेनू म्हणजे जी सर्व इच्छा पूर्ण करते ती गाय. कामधेनू ही साधी गाय नव्हती, ती स्वर्गातील दिव्य कामधेनू होती, जी देवतांच्या आवश्यकतेनुसार अन्न, वस्त्र, शस्त्रे, अगदी सोनंही निर्माण करू शकत होती. म्हणूनच तिला सर्व समृद्धीची मूळ जननी असे मानले गेले. हिंदू धर्मग्रंथांनुसार कामधेनूच्या अंगात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे आणि तिच्या शिंगात ब्रह्मदेव, कपाळात भगवान शंकर, डोळ्यात सूर्यचंद्र, खुरांमध्ये भगवान विष्णू, तर अंगभर देवी देवतांचे अस्तित्व असल्याचे वर्णन आहे. त्यामुळेच गायीला फक्त प्राणी न मानता गोमाता म्हणून पूजले जाते. कामधेनूबद्दल आणखी एक अद्भुत गोष्ट सांगितली जाते. महर्षी वशिष्ठ त्यांच्या आश्रमात कामधेनू नेहमी वास करत असे. ऋषींच्या शिष्यांना जेवणाची मदत भासली की ते कामधेनूला सांगत आणि कामधेनू त्यांना अमर्याद अन्न देई. त्यामुळेच ती अक्षय्य संपत्तीचे प्रतीक मानली जाते. पुराण कथांमध्ये सांगितले आहे की कामधेनूला विविध रूपे आहेत. कधी ती श्वेतवर्णी कमलासारखी तेजस्वी दिसते, तर कधी पाचूच्या हिरव्या रंगासारखी चमकणारी असते. तिच्या अंगातून दिव्य सुगंध आणि प्रकाश पसरतो अशी ही आख्यायिका आहे. कामधेनूचे दर्शन म्हणजे सर्व देवांचे दर्शन मानले जाते. तिच्या स्मरणानेच मनातील चिंता कमी होतात आणि शांतीची अनुभूती मिळते असा विश्वास आहे. तर मंडळी, कामधेनू गाय ही फक्त एक आख्यायिका नाही, तर ती आपल्या परंपरेतून आलेली समृद्धी, आशीर्वाद आणि दिव्य शक्तीचा प्रतीक आहे. तुम्हाला कामधेनूच्या अद्भुत गुणांपैकी कोणता सर्वात जास्त आश्चर्यकारक वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.